काहींना अजिबातच साडी नेसता येत नाही, त्यामुळे साडीचा पदर काढणंसुद्धा त्यांच्यासाठी कठीण होऊन जातं. तर यासाठी मी सोपी अशी पद्धत घेऊन आली आहे, ती म्हणजे इन्व्हॅलपची. तुम्ही इन्व्हॅलपचा वापर करू शकता किंवा आपली जी टिकलीची पॅकेटं असतात किंवा क आपला जो आपल्याकडे कार्डबोर्ड असतात त्यांचा देखील तुम्ही वा या ठिकाणी वापर करू शकता. पण इन्व्हॅलप अगदी सोपं आहे, तर मी तेच घेतलेलं आहे. तर आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, हे इन्व्हॅलप ना अशा प्रकारे असं उभं धरून ठेवायचं आपल्याला आणि त्यानंतर ना अशा छोट्या छोट्या आपल्याला या ठिकाणी प्लीट्स काढत जायचं आहे. आता ह्या प्लीट्स काढताना तुम्हाला थो थोडासा प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही काय करू शकता माहिती आहे का, की इन्व्हॅलप ना असं धरायचं, अशा प्रकारे धरून ठेवायचं ते उभं असं, आणि त्या ठिकाणी ना क्लिप लावायची, आपल्या केसांची असू द्या किंवा जे कपडे वाळवण्याचे क्लिप असतात किंवा तुमच्याकडे एक्स पिन असेल, you pin असेल तर त्यांचा वापर करू शकता. आणि त्या इन्व्हेलपला लावल्यामुळे काय होईल की आपला पदर हलणार नाही आणि आपण इझिली त्या प्लीट्स आहेत त्या काढू शकू. आता या ठिकाणी पहिली जी प्लीट असते ना ती आपण मोठी म्हणजे जेवढी पाहिजे असेल तेवढी घ्यायची, पण राहिलेल्या ज्या प्लीट आहेत ना त्या पहिल्या प्लीटच्या मानाने थोड्याशा लहान काढायच्या, म्हणजे ना त्या प्लीट बाहेर अशा येत नाहीत आणि व्यवस्थित दिसतात देखील. तशा प्रकारे या एक एक करून मी प्लीट्स काढत आहे. आता तो सम समजा तुम्हाला उभं धरून अशा प्लीट्स काढता येत नसतील तर जशा मी तुम्हाला अशा हातावरती बघा अशा आडव्या पद्धतीने ज्या प्लीट काढून दाखवत आहे ना तशासुद्धा तुम्ही काढू शकता. म्हणजे जसं इझी जाईल तसं तुम्हाला या ठिकाणी प्लीट्स आहेत त्या काढायच्या आहेत. यामुळे सुद्धा अगदी व्यवस्थितपणे प्लीट्स येतात. आता या सगळ्या प्लीट्स आपल्या झालेल्या आहेत, तर मी या ठिकाणी जे इन्व्हॅलप आहे ते मी आधी काढून टाकते आणि त्यानंतर आपल्याला पूर्ण पदर आता सेट करायचा आहे. तर सगळ्या प्लेट्स मी आता एकत्र करून घेते. आता एकत्र करून झाल्या की त्यानंतर पदर आपल्या डाव्या खांद्यावरती आपल्याला टाकायचं आहे आणि पदराला पिनअप करताना खांद्याच्या थोडंसं पाठीमागे पिनअप करायचं आहे. समोरच्या ज्या प्लेट्स आहेत ना त्या अशा व्यवस्थित अशा प्रेस करून घ्यायच्या, जेणेकरून ते समोरून अगदी व्यवस्थितपणे अशा दिसतात. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा. Thanks for watching. Bye.